मनोज जरांगे पाटील आत असलेली लिफ्ट आदळली, सुदैवानं कोणतीही दुखापत नाही. मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी बीडमधील एका खासगी रुग्णालयात दाखल होते आणि याच रुग्णाला भेटण्यासाठी जरांगे पाटील रुग्णालयात आले होते. तळमजल्यावरून पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जरांगे पाटील यांच्यासह त्यांचे सहकारी लिफ्टमध्ये गेले, परंतु लिफ्टमध्ये क्षमतेपेक्षा अधिक लोक झाल्यानं लिफ्ट ओव्हरलोड झाली आणि त्यामुळे ही लिफ्ट पहिल्या मजल्यावरून तळमजल्यावर कोसळली. या घटनेनं रुग्णालय परिसरात खळबळ उडाली असून सुदैवानं जरांगे पाटील यांच्यासह कुणालाही दुखापत झालेली नाहीये.
हॉस्पिटलमध्ये एंट्री केल्यानंतर सगळेजण सोबत आले. आल्यानंतर सगळे लिफ्टमध्ये शिरले. लिफ्टमध्ये शिरल्यानंतर अर्ध्याला आम्ही सांगितलं की पायऱ्याचा वापर करा.
हं.
तर असा बरी लिफ्ट मोठी, बेड लिफ्ट असल्यामुळे, लिफ्ट मोठी असल्यामुळे सगळेजण लिफ्टमध्ये शिरले.
बरं.
लिफ्टमध्ये शिरले की लिफ्ट त्याच्या खाल म्हणजे फ्लोअर ज्या फ्लोअरला शिरले त्याच्या खालचा फ्लोअर जो असतो त्या फ्लोअरला जाऊन लिफ्ट थांबले.
हां. अच्छा. अ, काही मग पाटलांना वगैरे काही अ, इजा वगैरे झाली यामध्ये?
नाही नाही, इजा इजा वगैरे कोणालाच काय झालं नाही. मी स्वतःमध्ये होतो, इजा वगैरे कोणाला काही झालेलं नाही.
हां. किती किती लोकांची कॅपॅसिटी आहे आणि किती लोकं होते आतमध्ये?
लिफ्टची
साधारणतः लिफ्ट कशासाठी वापरली इथं?
पेशंट लिफ्ट आहे ती.
अच्छा. अ, अशी माहिती येते की पाटलांना तुम्ही अ, तार वगैरे तोडून मोडून बाहेर काढलाय, असं काही आहे?
नाही नाही नाही, दरवाजा लिफ्ट स्पार्किंग आल्यानंतर दरवाजा निघला आणि दरवाजा निघला की आम्ही बाहेर निघलो. आम्ही मध्येच होतो.
हां. किती लोकं साधारणतः तुम्ही पाटलांसोबत होते आतमध्ये?
आणि आम्ही तरी एक सात आठ दहा लोक आतमध्ये होतो, दहा लोक असतील.
ठीक.
कॅपॅसिटीमुळे झालं का?
कॅपॅ
कशामुळे अ, लिफ्ट खाली आली?
लिफ्ट असं वाटतंय की ते ओव्हरलोड झाल्यामुळे लिफ्ट खाल्ल्या फ्लोअरला जाऊन थांबली.
अशी माहिती येते की पाटलांना अ, दार वगैरे तोडून बाहेर काढण्यात आलं.
नाही नाही, दरवाजा ढकलून बाहेर काढण्यात आला. मी आतमध्ये होतो, बाहेर मुलं होते, त्यांनी दरवाजा ढकलला आणि फेकलं बाहेर.
नाव सांगा तुमचं.
महारुद्र मुंडे.
साताऱ्यावाले मीटर लावले सातारा
अहो या ना तुम्ही
जिल्हा बैठक चालू केली त्यांनी.
बाकी इथून या म्हणा.
आपण काय करू, आपण त्या उद्या दिवस जाऊन घेऊ. पाच तारखेला धाराशिव, हा सहा तारखेला सोलापूर, सात तारखेला हैदराबाद.
सांगायचं नव्हतं सर.
अरे भाऊ, काय वजन झालं का? काय झालं का? उघडते उघडते.
नाही, खाली आलाय ते आपण. बाहेर घेऊ आपण. आपण काय घेऊ फक्त अर्धा अर्धा म्हणे.
दरवाजा उघड.
उघडायचं टेन्शन घेऊ नका.
ते उघडू नका. काय होत राहील?
वर घेऊच नका आता.
हॅलो,
वर घेऊच नका आता. मी तरी म्हणलं खाली कसं चाललं वधी वर पडली पडली वर जवळून खाली पडली.
पडली आप आणि वरून पडल्या किती मजल्यावर?
गेली पण आदळली.
नाही, थोडीच गेली दोन फुटावर.
लई कमी.
आता वर घेऊच नका, तिला लॉक खोला, फक्त
भिंतीवर आदळली.
दार खोला आणि आपण खाली उतरून जाऊ.
आता भिंतीवर समोर भिंतच आहे. चला, ठीक आहे, इमर्जन्सी फोन लावा ना.
इकडं ना
बेल बेल दाबा ते.
आपलं आपलं नेटवर्क येणार नाही.
नाही नाही, ती बेल बेल दाबा बाहेर. हा
चला, नेटवर्क नाही.
आणखीन वर जायची खटक खाली आधार त्याच्यामुळे खाली जाऊन द्या.
हा,
नाही नाही, वरती नको जायचं, आपल्याला बाहेर तर निघावं.
हो ना ना
हे पुढे
इथं निघतं, इकडं कुठं इकडं नाही काय होय?
फक्त वर जाऊन येऊ नका, येऊ नका वरती,
काय तुझं नाव माहिती मला एक गाडी ते आवडली.
नेटवर्क आहे कोणाला?
फक्त तेवढं काम करा आता. वर फक्त जाऊन देऊ नका. जर का वर जाऊन खाली आपडली ना,
टेक्निशियन कोण आहे? कॉन्टॅक्ट नाही.
आता काय कमाल आहे.
हे उघडा. ए, उघड. हे झालं, हे झालं.
काय बरं
आवाज दिसतोय.
वरून खाली नाही आली पाहिजे. वरून खाली आले ना
ग्राउंडातच का बघ?
एवढा एवढा
नाही, एवढं ह्याने इथे काही
एवढा लाख उघडा
हे नाही वाचलं, रेंजच नाही लागत.
कॅपॅसिटी आहे लिफ्टची एट जणांची,
आता ते हा लागत नाही.
वर जायची.
खाली उतरलो.
अहो, लाख उघडा ना.
दमाने उघडी, दमाने उघडी.
हे जायचं मग.
हे यांना हॉस्पिटल
खाली का किती मजला बघा बरं.
अहो, लाख उघडा तुम्ही. रोहित आहे का तिथं, रोहित? हा, चला, लॉक खोल म्हणा. वर घेऊ नका म्हणा फक्त.
आधीच राहू द्या.
ए, तिकडे म्हणलं वर. रोहित कुठं? पार्किंग आली का? हा, उघडा ते.
उघडा ना.
बाहेर लोटा.
तो ठेव तो वाढा.
बाजूला वर आहे का?
हा, तो वाढा. हा, उभी जाऊ नका.
हा, फक्त वर नका जाऊन देऊ म्हणा.
अर्धा अर्धा निघालाय.
नाही जात नाही आता. तो नाही.
अरे काहीतरी असेल ना टेक्निकली.
या
नाही नाही नाही, इकडे आहे.
काय झालं?
झालं, चला. एक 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 या.
अरे.
सांगायला.